नमस्कार मित्रांनो, आपण प्युअर गावरान कुक्कुटपालन करतो. तर हे बघू शकता, आपण अशा पद्धतीने छोटासा फार्म केला आहे आणि त्या फार्ममध्ये आपण प्युअर गावठी कुक्कुटपालन करतो. हे बघू शकता, आपण यांना जे वावरामध्ये जे चारा असतो, चाऱ्यामध्ये तिखी येत असते, तिखी आपण यांना टाकली आहे. ते बघा कशा पद्धतीने ती तिखी खात आहेत. पूर्ण पक्षी प्युअर गावठी पक्षी आहेत आणि पूर्ण पक्षी तिखी खात आहेत. बघू शकता, पूर्ण पक्ष्यांची उडी पडली आहे. पूर्ण अशी कशा पद्धतीने खात आहेत बघा. 5 ते 10 मिनिटात पूर्ण तिखी खाऊन घेतात. अशा पद्धतीने खाद्य खर्च कमी होतो आणि जे आपली वावरामध्ये तिखी असते ती वावरामधली तिखी आणू आणू टाका, पूर्ण तिखी खात आहेत. बघू शकता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण असेच नवनवीन व्हिडिओ, माहितीशीर व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर एकदा वावरामधली तिखी एकदा कोंबड्यांना टाकून बघा. धन्यवाद. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने बघू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.